ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वसामान्य जनतेसाठी सवलतीच्या दरामध्ये गहू आटा व चणा डाळ विक्रीचा शुभारंभ कल्याण नजीक कोनगाव ग्रामपंचायतीमध्ये नाफेड सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भारत डाळ विक्री केंद्रावर सुरू करण्यात आला. कोनगाव ग्रामपंचायत सरपंच रेखा पाटील यांच्या हस्ते वासुदेव पाटील नगर आणि साई कॉलनी येथे या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपाली कराळे, कुमार म्हात्रे, श्वेता नाईक, कोनगाव भाजपा उत्तर भारतीय सेल अध्यक्ष शिवशंकर सिंग, सामाजिक कार्यकर्ते हर्षद किनी, साईनाथ नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य गीता म्हात्रे, कोनगाव भाजपा महासचिव देवेंद्र सिंग, प्रमोद सिंग आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या योजनेतून सामान्य लोकांसाठी गहू आटा, चना डाळ रास्त दरामध्ये वितरित केली जाते. खुल्या बाजारातील दर आवाक्याबाहेर गेल्यानं सामान्य गृहिणींचं बजेट कोलमडतंय. ही झळ बसू नये यासाठी शासनाने साठ रुपये किलोने चना डाळ व सत्तावीस रुपये प्रति किलोने गहू आटा वितरित केला जातोय. याच अनुषंगाने नाफेड संस्थेच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली शहरासह कोनगाव ग्रामपंचायतीच्या आसपासच्या विविध परिसरात हे वाटप करण्यात येत आहे. आधार कार्ड घेऊन येणाऱ्यास या वस्तू सवलतीच्या दरात देण्यात येणार आहेत. अल्पावधीतच नागरिकां केंद्र सरकारच्या वतीने देशातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आलंय. ही योजना भारत सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून करण्यात येते. दरम्यान स्वस्त दरात डाळ आणि आटा उपलब्ध होत असल्यानं ते घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच या उपक्रमाबद्दल आभार देखील मानले.
सरकारच्या ग्राहक व्यवहार विभाग व भा केंद्रीय भांडार यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या प्रयत्नाने आपले लाडके लोकनेते श्री कपिल पाटील यांच्या सहकार्याने आमचे लाडके नेते आमचे लाडके नेते म्हणजे वरुणदादा पाटील आणि आमच्या गावच्या प्रथम नागरिक म्हणजे आमच्या सरपंच श्रीमती रेखाताई पाटील यांच्या पुढाकाराने आज प्रत्येक नागरिकासाठी इथे डाळ, चणा डाळ आणि गव्हाचा पीठ हे असं वाटपाचा कार्यक्रम कमी आणि स्वस्त दरात प्रत्येक नागरिकाला त्याचा लाभ घेता यावा म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम राबवला आहे. तसं माझं प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे की आपण या सोयीचा, या मोफत दरात उपलब्ध केलेल्या सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी आमच्या सगळ्या कमिटीकडनं आणि सरपंचाकडनं विनंती करते.
भारत सरकारच्या ग्राहक विभाग व केंद्रीय भंडार यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे लाडके मंत्री साहेब, केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब व आमचे कार्यसम्राट सरपंच यांच्या प्रयत्नानं, रेखा सदाशिव पाटील यांच्या प्रयत्नानं आज कोन गावामध्ये स्वस्त दरात डाल व आटा वाटप होत आहे. तरी या सर या योजनेचा सर्व गरीब लोकांना लाभ होईल अशी आम्ही आशा बाळगतो आणि सर्व गरीब लोकांसाठी त्यांना हा डाल आणि आटा आम्ही देत आहोत. त्यांना या गोष्टीचा जास्तीत जास्त लाभ हो म्हणून गावामध्ये चार ते पाच ठिकाणी हा प्रोग्राम केलेला आहे. त्या मी सरपंच मॅडम व आमचे लाडके मंत्री कपिलदादा पाटील यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.